हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर मी पण तुमच्यासारखी मस्त मजेत आणि आनंदातच आहे. तर मी फायनली मुंबईवरून काल आली होती आणि व्हिडिओ काही मी केला नव्हता, कारण मी ज्या ट्रेनने आली त्या ट्रेनला भरपूर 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 गर्दी होती आणि मी आली त्या ट्रेननेच नाही, माझ्या मागच्या सुद्धा ट्रेनला बरीच गर्दी होती आणि मी ज्या आली त्यासुद्धा ट्रेनने भरपूर गर्दी होती. त्यामुळे तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली होती. 8 वाजले होते आणि व्हॉइस ओव्हर देते कारण मी इथे बोलली होती, पण पंख्याचा आहे ना कटकट आवाज येत होता. मी व्हिडिओ एडिट करताना बघितला म्हणून व्हॉइस ओव्हर देते. खूप घरामध्ये राडा करून ठेवला होता यांनी, भरपूर म्हणजे भरपूर, की रात्री जेवताना मला ताटलीसुद्धा घ्यायची इच्छा नव्हती. रॅकवरची सगळी भांडी इकडची तिकडे आणि तिकडची इकडे केली होती आणि बरीचशी भांडी तर खालीच होती ओट्यावरती. गॅससुद्धा खूप घाण झाला होता. त्यामुळे मी त्या आली त्या दिवशी फक्त प्यायचं पाणी भरलं आणि टॉयलेटसुद्धा मी धुतलं नव्हतं, कारण दुसऱ्या दिवशी मला कामच करायची होती, म्हणून सगळी एकसाथच आली. त्या दिवशी फक्त मी माझे कपडे धुतले होते आणि यांचे 2-3 शर्ट, पॅन्ट्स आणि माझे ड्रेस, परकर, मॅक्सी हे असे काही मी कपडे धुवून टाकले होते. तर सकाळी वातावरण बघू शकता, 9 वाजले होते पण जरा पण ऊन नव्हतं बाहेर. मी तुम्हाला एकदा घरातला पसारा दाखवून देते. कुठलीही अशी जागा नाही आहे की जी स्वच्छ आहे म्हणून. आणि हा बघू शकता तुम्ही रॅकची हालत काय झालेली आहे. मसाला, बॉटल, सुकट सगळी एकाच रॅकवरती आहे आणि इथे तर पूर्ण राडाच राडा आणि सर्व पाणी ओट्यावरचं खाली आलं होतं. आणि हे दुपारचा व्हिडिओ केलेला आहे मी, सगळं झाल्यानंतर फायनल लुक आहे घराचा. इथे बघू शकता तुम्ही, इथे पण बघू शकता, जिथे तिथे कपडे होते. पण आता आणि माझी पिल्लं बघत होती मी काय करते म्हणून. आता राहिलेला आहे फ्रीज साफ करायचा, तो पण मी उद्या घेणार आहे साफ करून. आणि बिछाना धुवायचा राहिलेला आहे, तो पण मी उद्यापासून एक एक दोन दोन धुवायला सुरू करणार आहे. आणि फायनली रॅक तर तुम्ही बघू शकता, कारण मी जेव्हा भांडी घासते ना तेव्हा मला खूप आवडतात, कारण त्या खूपच सुंदर दिसतात भांडी, तुम्ही बघितलेच असाल आता. आणि कपडे तर एवढे होते ना, काल रात्री पण धुवून सुकवले होते, सकाळी पण धुतले होते. आणि हे सुकलेले कपडे, ह्याच्यात थोडेसे ओलेसुद्धा कपडे होते, कारण मी तुम्हाला सकाळच्याच वातावरण बोलली होती की पाऊस येणार आहे म्हणून, आणि खरंच पाऊस आला. म्हणून मी झोपेतून उठून बाहेर गेली, कारण जे मुश्किलने सुकलेले आहेत ना कपडे ते भिजू नये म्हणून. आणि इतका मस्त पाऊस पडत होता ना, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि ढगसुद्धा खूप भरले होते. तर बाहेर पण वातावरण खूप भारी झालेलं होतं आणि बरं झालं ऊन गेलं, कारण खूप त्रास झाला होता उन्हाचा. आणि मी असं म्हटलं चला एक व्हिडिओ घेऊया म्हणून पावसाचा.
तरी ते माझी पिल्लं मस्त चायनीजचा आनंद घेत होती पावसात. मग काय, मी इथे कॅमेरा सेट केला आणि घेतले ना कपडे घडी करायला, कारण म्हटलं हे आल्यावरती हे सुद्धा कपडे घाण करून ठेवतील. म्हटलं जिथे आहेत तिथे कपडे ठेवूया, कारण मला बाहेरचासुद्धा लाकडाचा शोकेस साफ करायचा आहे, कपडे घडी करायचे आहेत आणि कपाटातल्यासुद्धा माझ्या साड्या आहे ना खूप खराब झालेल्या आहेत. म्हणजे खूप साऱ्या साड्या मी आता आणल्या पण आहेत, दोन माझ्या आजीने दिल्यात आणि माझ्या ज्या नवीन साड्या आहेत चांगल्या हेवी ते खाली ठेवलेल्या मी वर काढलेल्या आहेत. सो मला त्या जशाच्या तशा नीट परत ठेवायच्या आहेत. आणि हे जे टॉवेल वगैरे होते तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायच किती कपडे मी धुतले. तर हे माझा त्यांचा टॉवेलसुद्धा मी कालच धुतला होता. बरेचसे कपडे मी काल धुतले होते, तरीसुद्धा आज माझी 700 लिटरची टाकी खाली झालेली आहे. एक छोटा ड्रम मी बादल्या भरल्या होत्या त्या, इतकं सर्व म्हणजे पाणी खाली झालेलं आहे. एवढं म्हणजे मला पाणी लागलं. आणि लादी वगैरे पण पुसून घेतली, तरी फ्रीज राहिला आहे, 2 रॅकवरची भांडी राहिली. उद्या फ्रीज धुणार आहे. आणि या माणसांनी मला घेऊन येताना हा पांढरा शर्ट घातला होता, इतका खराब केला होता ना की त्याची कुठलीच जागा अशी नव्हती की जिथे ब्राऊन डाग नव्हते. आणि मी जिथे असणार तिथेही मला तर त्रास द्यायला असणारच ही दोघं. तर मी कुठेही काम करत असले ना की ही माझ्या अवतीभोवतीच फिरत असतात. तर मस्त दार मी उघडं ठेवला होता, कारण बाहेरून खूप मातीचा वाससुद्धा येत होता आणि वातावरण पण खूप भारी होतं. आणि मी दार उघडं ठेवून कुठे जाऊ शकत नव्हती, म्हणून मी तिथेच उभी राहून कपडे घडी करत होती. म्हटलं जे घरामध्ये वास आहे तो पण बाहेर जाईल आणि खूप चांगला जो सुगंध आहे मातीचा तो घरात येईल. घरात ॲक्च्युली वास तर नाही आहे, पण म्हटलं असो म्हणून उघडं. तर इथे मी पुन्हा कॅमेरा बाहेर घेऊन गेली आणि बघत होती हे कपडे सुकलेत का, ह्याला काठीने पाठवलं, कारण नुसता म्याव म्याव करत असतो, काहीच काम सुचू देत नाही. हे जे कपडे आहेत तेच फक्त ओले आहेत थोडेसे, ते पण दिलेत मी आता सुकवून बाहेर. बघू पाऊस आला तर घेऊन येईन, नाहीतर बाहेरच ठेवीन, कारण घरात तेवढी जागा नाही आहे सुकवायला. आणि दोरी बांधावीच लागणार आहे, कारण पावसाला अजून काहीच सुरुवात नाही आहे, पण ही आत्ताच हालत चालू झालेली आहे. मग घरात दोरी बांधणं तर खूपच गरजेचं आहे, कारण दुसरा ऑप्शनच नाही आहे म्हणून. तरी ते ही चादर होती ती थोडीशी सुकली होती, पूर्ण सुकली होती, पण थोडीशी आहे ना जी बॉर्डर असते ना तिथे काहीसा भाग ओला होता. मग दारावर टाकला. मग नंतर भरपूर वेळ तर मला दार उघडं ठेवायचं नव्हतं, जरा आडवं पडायचं होतं, मग म्हटलं तिथून काढते आणि बाहेर टाकते. आणि यांचे शर्टसुद्धा हा थोडासा ओला होता. आता जर का हा मी घडी केला असता तर ह्याला कुबट वास मारला असता आणि याच्यामुळे जे काही कपडे बाजूला असले असते त्यांना पण वास आला असता. म्हणून म्हटलं हा सुकवूनच घेते. मग टाकलं इथेच खुर्चीवर सुकवायला.
आणि पुन्हा मी बाहेर गेली होती. कपड्यांचं काय करू आणि काय नाही समजत नव्हतं, कारण त्या एका खुर्चीवरती बरेच कपडे बसले होते. म्हटलं मग उचलले परत तिथून कपडे आणि परत बाहेर जाऊन टाकले. आणि खूपच खूप कपडे होते. मला खरंच कळत नाही आहे मी माझ्या आईवडिलांकडे जायचं का नाही जायचं. पुढे गेली का तिथून येऊन जो आराम असतो तो इथे मला डबल एनर्जी माझी जाते, इथे डबल काम करावं लागतं. आणि इथे असली तर मला तिथला पण काळजी असते, तिथला पण विचार असतो. काय करायचं तेच कळत नाही आहे. आणि हा शेड बसला होता खुर्चीवर, त्याला आधी दिलं मी काढून बाहेर, कारण इथं मी कपडे सुकवायचं बघते आणि हा मस्त मी जे सुकवलेले कपडे आहेत ते सुद्धा लाडामध्ये नकांनी पाडत होता, म्हणून मी त्याला हकलून दिलं बाहेर. करायला जाते एक आणि ही करून ठेवतात वेगळंच. आणि काल खूप त्रास होत होता मम्मी पप्पांकडून आल्यावरती हा परत आला होता. मी परत त्यालाच हकलण्याचा प्रयत्न करत होती, कारण आणि हे असल्यावरती ना मला खरंच करमतात. दोघं जरी पिल्लं असली ना, दोघं तिघं, मला करमून जातं. कारण मग ही नसतात तेही नसतात, मग उदास होतं, कारण मी TV पण जास्त बघत नाही. आणि त्यात होता आज संडे. संडेचे काही TVला नसतात सुद्धा सिरियल वगैरे, त्यामुळे मी अजूनच बोर होते. तर आज जायचं आहे मला रेशन भरायला, कारण तांदूळ, तेलाचा डब्बा, डाळी वगैरे संपलेले आहेत, ते सुद्धा मला आणायचं होतं. बघू कसं होतं आहे, कारण पाऊस तर भरपूर पडायला लागला आहे. पाऊस तर पडण्याची शक्यता आहे, पण हे काय बोलतायत बघूया. थोडं तर ह्यांना कन्व्हिन्स करावंच लागेल. मला ॲक्च्युली जायचं आहे चिपळूणला, पण बघू पावसामध्ये भिजत येणे आणि जाण्यापेक्षा इथल्या इथूनच भरलेलं बरं आहे, मला तर असं वाटतं. कारण आता पावसामध्ये प्रॉब्लेमच होणार आहेत कुठं जायचे यायचे. असा पाऊस पडायला लागल्यावर कुठंच जाऊ शकत नाही. तर पडलाला हकलून हा परत घरी आला आणि आत गेला होता. आणि काहीच कपडे सुकले नव्हते, ते दिले मी खुर्चीवरच ठेवून. म्हटलं असो, आता बाहेर काय टाकत नाही जास्त, कारण परत आणा आण ठेव ठेव होते. आणि मी जे इथे ठेवलेले आहेत ना कपडे दारावरती, ते पुन्हा मी बाहेर जाऊनच टाकते, तुम्हाला व्हिडिओत पुढे दिसेलच. तर बाहेर गेली होती मी आणि बाहेरच कपडे सुकवत होती, कारण मला टेन्शनच झालं आहे पाऊस पडायला लागल्यावरती कपड्यांचं कसं होणार म्हणून. तरी झालेत माझे बऱ्यापैकी कपडे धुवून, पण आता मेन धुवायचे आहेत ते म्हणजे गोधड्या, ब्लँकेट धुवायचे आहेत, कारण पाऊस चालू झाल्यावरती परत 3-4 महिने धुता येणार नाही आणि सुकणार तर बिलकुलच नाही. त्यामुळे मला ते आता धुवायचे होते. मग नंतर 2-3 महिने नाही धुतले तरी काही फरक पडणार नाही आहे, थंडीमध्ये मी धुवू शकते, पण मी धुणारच आहे.
बघू सुकले सुकले, नाही सुकले नाही सुकले. तर फायनली झाले होते. मी खुर्चीवर कपडे कशा प्रकारे टाकले तुम्ही बघितलंच असेल. आणि आता धुळीचं प्रमाण कमी होईल, पण थोडीशी धूळ आली होती घरामध्ये, पण पाऊस पडायला लागला आहे ना, आता होईल घरामध्ये धूळ कमी, मला तर असं वाटतं. आणि होईलच आता धूळ कमी, कारण धूळ उडणार नाही, कारण माती ओलीच राहील, त्यामुळे जास्त काही टेन्शन नाही आणि माझी भांडीसुद्धा घाण होणार नाही आहेत. तर झाडू मारून घेत होती मी सगळीकडून. म्हटलं आता उठली की दोन भांडी आहेत ती घासीन, आल्यावरती ह्यांना चहा देईन, दूध गरम करीन. आणि आज काही जास्त जेवण करणार नाही आहे, कारण मला दळणसुद्धा द्यायचं आहे तांदळाचं. आणि फक्त खिचडी करणार आहे, पापड आणि लोणचं, बस एवढाच आजचा जेवणाचा मेनू आहे. जास्त काहीही नसणार आहे स्पेशल, कारण भाज्या वगैरे मी जोपर्यंत दळण येत नाही ना भाकरीचं पीठ, तोपर्यंत तर भाज्या नसणारच आहेत. तर आज देते मी दळण नंतर आणि बघू आता दळण उद्याच भेटेल. आता हे कधी आणतील तेव्हा, मी तर काही जाणार नाही आणायला, हेच आणतील गाडीवरून. तर झाडू मारून घेत होती, थोडीसाच कचरा होता तिथे, जी तुम्हाला पिशवी दिसते आहे ना तो कचरा नाही आहे, त्याच्यामध्ये मी ना प्लास्टिकच्या बाटल्या भरून ठेवलेल्या आहेत. त्या मला आता जाता जाता खाली ठेवायच्या आहेत, जिथे आम्ही प्लास्टिक साठवलं आहे तिथे. तर तिथेच ठेवतो आम्ही एकदमच, मग भंगारवाल्याला द्यायला बरं पडतं. तर मी आत गेली होती, कॅमेरा बाहेर चालूच होता, म्हटलं आता राहू दे म्हणून चालू, कुठे येऊन बंद करू, व्हिडिओचा शेवट बाहेर आल्यावरच करीन. मग आतलासुद्धा घेतला झाडू मारून आणि कचरा सगळा नीट व्यवस्थित पिशवीत भरला, कारण या बोक्यांनी जाऊन त्या पिशवीतला कचरा मागाशी सांडला होता. मी तसंच आपला साईडला लावून दिला होता, म्हटलं नंतर भरीन. तर योग आला फायनली भरायचा. आणि आतलं करत होती, जे ताट वगैरे होतं जेवणाची ती क्लीन केली खरकटं आणि घासायला ठेवली. आणि आता ते आल्यावरती त्यांना चहा वगैरे देऊन भांडीच घासणार आहे. सगळं घरातलं संपलं आहे, तिखट मीठ वगैरे, तर मला जाऊन आणायचं आहे ते आजच. तर खुर्चीवरती भरपूर कपडे सुकवले, तुम्ही बघतच असाल. तर मला मशीनसुद्धा ऑइलिंग करायची आहे मशीनला, आणि त्या मशीनवरचा टेबलसुद्धा साफ करायचा आहे. तर फायनली आली मी आतून. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.